Reiki grand master बना. का बरं? वास्तविक अशांत आणि नकारात्मक मनाद्वारे केलेल्या कर्मामुळे मनुष्याचं आयुष्य हे गुंतागुंतीचं बनतं आणि मनुष्याच्या समस्या दिवसेंदिवस उग्र रूप धारण करत असतात. पण आता मात्र आवश्यक आहे की ही मनरूपी संधी ओळखण्याची. हे आपलं मन आपली प्रत्येक गोष्ट ऐकण्यासाठी म्हणजे ऐक ऐकण्यासाठी तयार असतो, मात्र त्या मनाला योग्य दिशा आणि प्रशिक्षण देण्याची गरज आहे. मनाचं बुद्ध बनणं म्हणजे काय? तर प्रत्येक अडचणी, प्रत्येक परिस्थितीमध्ये मन शांत किंवा आनंदी कसं राहू शकेल याचं परी प्रशिक्षण मनाला देणं. अडीअडचणी, आजार किंवा कोणत्याही घटना घडूनही मन अकंप, आनंदी आणि सकारात्मकच राहावं. मानवी जीवनामध्ये मनापलीकडे जाणून घेतलं ना तर मन हे नमन होऊन जातं आणि अगणित आश्चर्य प्रगटतात आणि हीच जीवनातली सर्वात मोठी अपूर्वाई आहे. संपूर्णतः समर्पित जेव्हा होतो त्यातून उच्चतम संधी निर्माण होते. ही ब्रह्मांडाची ब्रह्मांडाची गेम खेळण्याची पद्धतच आहे, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्या मनाच्या पलीकडे आपल्याला संधी निर्माण करता आली पाहिजे. ग्रँड मास्टर, reiki ग्रँड मास्टरच्या माध्यमातून हेच मी तुम्हाला शिकवत असते की संधी ओळखून मनाला शांत, उत्साही आणि उत्तम बनवून आपण निश्चितच मनाचे बुद्ध बनू शकता. आयुष्यातील सर्वोच्च संधी आपल्याला मिळून त्याद्वारे ब्रह्मांडाच्या चेतनेने आपल्या माध्यमातून कार्य करावं अशी ही विनंती त्या ब्रह्मांडाला जेव्हा सोपवून दिली ना तर तो सर्व काही आपल्याकडनं आपोआप करून घेतो. फक्त जरुरी आहे आपल्या मनाला मार्ग देणं आणि हा मार्ग तुम्हाला नक्कीच reiki ग्रँड मास्टरमधून बनेल आणि मिळेल आणि तिथून तुमचं आयुष्य नक्कीच वरच्या डायरेक्शनला जाईल आणि जीवन जगल्याचा आनंद तुम्हाला जरूर मिळेल. जरूर खाली दिलेल्या बटनवर क्लिक करा किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. खाली दिलेला नंबर आहे, माझ्या व्हॉट्सअपवर मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.